AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दैनिक समर्थ गावकरीचे मंत्रालय प्रतिनिधी व धडाडीचे पत्रकार विष्णू बुरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी त्यांचा भव्य सत्कार करून त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. कार्यक्रमात विष्णू बुरे यांना खारीक खोबऱ्याची माळ, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व आकर्षक घड्याळ देऊन सन्मानित करण्यात आले. या सत्कार सोहळ्याला महाराष्ट्रातील ख्यातनाम समाजसेवक नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दशरथ चव्हाण तसेच दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर यांसारखे मान्यवर उपस्थित होते. सत्कारावेळी बोलताना नानजीभाई ठक्कर यांनी पत्रकार विष्णू बुरे यांच्या सामाजिक व पत्रकारितेतील योगदानाची प्रशंसा केली, तर डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी पत्रकार हे समाजाचे सजग प्रहरी असून विष्णू बुरे यांनी निपक्षपाती व निर्भीड वृत्तांकनातून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे, असे गौरवोद्गार काढले. दशरथ चव्हाण यांनी आपल्या शुभेच्छापर भाषणात पत्रकार विष्णू बुरे यांच्या कार्यामुळे समर्थ गावकरी या दैनिकाला विशेष ओळख मिळाली असून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा असे म्हटले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.